लहानशा गावातून मोठी स्वप्ने पाहणाऱ्या आणि ती स्वप्ने पूर्ण करण्यासाठी सातत्याने मेहनत घेणाऱ्या प्रीती गजानन इंगळे हिने नुकत्याच झालेल्या बुलढाणा प्रोफेशनल ब्युटी एक्स्पोमध्ये आपले वेगळेपण सिद्ध केले आहे. आंबेटाकळी या छोट्याशा गावातील प्रीती इंगळे हिने ब्युटी आर्टिस्ट क्षेत्रात आपल्या कौशल्याची चमक दाखवत बेस्ट मेकअप आर्टिस्ट हा किताब पटकावला. तेरा व चौदा सप्टेंबर रोजी बुलढाणा शहरात झालेल्या या एक्स्पोला जिल्ह्यातील तसेच इतर ठिकाणाहून अनेक ब्युटी आर्टिस्ट, तज्ज्ञ आणि उद्योगातील मान्यवर उपस्थित होते. या दोन दिवसांच्या एक्स्पोमध्ये मेकअप, हेअरस्टायलिंग, स्किन केअर तसेच ब्युटी प्रॉडक्ट्सविषयी आधुनिक तंत्रज्ञान, ट्रेंड्स आणि प्रात्यक्षिके सादर करण्यात आली. या कार्यक्रमाचा उद्देश तरुण पिढीला ब्युटी इंडस्ट्रीतील करिअरची दिशा दाखवणे आणि या क्षेत्रात कौशल्य व नाविन्यपूर्णतेला प्रोत्साहन देणे हा होता. स्पर्धेत सहभागी झालेल्या अनेक आर्टिस्टमध्ये प्रीती इंगळेने आपल्या कल्पकतेने, स्वच्छ कामगिरीने व आकर्षक सादरीकरणाने परीक्षकांचे लक्ष वेधले. तिच्या कामातील बारकावे, रंगसंगतीची जाण आणि साध्या चेहऱ्याला उठावदार व मोहक रूप देण्याच्या कौशल्यामुळे तिला विजेतेपदासाठी निवडण्यात आले. सदर पुरस्कार सुप्रसिद्ध ब्युटी आर्टिस्ट व मॉडेल ओजस रजनी यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. यावेळी प्रेक्षक व उपस्थित पाहुण्यांनीही प्रीतीच्या यशाचे कौतुक केले. एका छोट्या गावातून आलेली मुलगी एवढ्या मोठ्या व्यासपीठावर आपले नाव कमावत असल्याचे पाहून सर्वत्र अभिमान व्यक्त करण्यात आला. प्रीती इंगळेने या यशाबाबत प्रतिक्रिया देताना सांगितले, मी आंबेटाकळीसारख्या लहान गावातून आहे. सुरुवातीला अनेकांना माझ्या या क्षेत्रातील निवडीबाबत शंका होती. मात्र मला मेकअप आणि ब्युटी आर्टिस्टची नेहमीच आवड होती. तीच आवड माझ्या मेहनतीचे बळ ठरली. आज मिळालेला पुरस्कार हा फक्त माझ्यासाठी नाही, तर माझ्या कुटुंबासाठी, मित्रपरिवारासाठी आणि माझ्या गावासाठी अभिमानाचा क्षण आहे. ओजस रजनी यांनीही प्रीतीच्या कामाचे कौतुक करताना सांगितले की आज ग्रामीण भागातील मुली ब्युटी इंडस्ट्रीत आपले स्थान निर्माण करत आहेत, हे खूप कौतुकास्पद आहे. प्रीतीने दाखवलेले कौशल्य निश्चितच भविष्यात तिला मोठ्या संधी उपलब्ध करून देईल. या पुरस्कारामुळे प्रीती इंगळे हिच्या यशस्वी करिअरची नवी सुरुवात झाली असून तिच्या पुढील वाटचालीसाठी अनेक दारे खुली झाली आहेत. लहानशा गावातून बाहेर पडून मोठ्या शहरांमध्ये नाव मिळवण्याचे स्वप्न पाहणाऱ्या अनेक तरुण तरुणींना प्रीतीचे यश प्रेरणादायी ठरणार आहे. आजच्या आधुनिक काळात ब्युटी इंडस्ट्री ही केवळ करमणुकीचे साधन नसून रोजगार व उद्योजकतेची मोठी संधी निर्माण करणारे क्षेत्र ठरले आहे. यामध्ये ग्रामीण भागातील प्रतिभेला प्रोत्साहन मिळणे हे उद्योगाच्या प्रगतीसाठी महत्त्वाचे आहे. प्रीती इंगळे हिचे हे यश केवळ तिच्या वैयक्तिक मेहनतीचे फळ नसून ग्रामीण भागातील प्रत्येक स्वप्नाळू तरुणाईला दिशा दाखवणारे आहे.